चला, शांतचं आवरलं का नाही काय नो? यायला हे बी एक बदगप काय नशीब पडलं माझ्यावाल्या. नाव शांता येतं, खुशाल शांता. ए शांता, नावाप्रमाणे शांततेत काम चालतं तिचं वालं बी. शांता, अरे आवरलं का?
कशाला गागत आहे हो?
कशाला गागाट्या म्हणजे?
काय झालं?
अहो, आपल्याला दिवस पुरला पाहिजे ना.
कशाला?
मळ्यामध्ये काम आहे, ते कांदे काढायला आहे ना टोळी आलेली आहे वावरात.
हा.
आणि दुसऱ्या गावावरून टोळी बोलवली आज.
मग?
आपल्या गावात त्या टोळीवाल्याला लई मस्का लावा लागतो.
हा हा हा.
सावरगावावरून टोळी बोलवली मी.
आणि तो गडी ठेवला तो?
तो बी आहे ना, तो तिकडे वांग्याला पाणी भरू राहिला.
तिकडं वांग्याच्या वावरात आहे का?
हा.
आणि मग इकडं कांदे?
वांगे चांगले बंगळे वांगे झाले माहितीये का?
हा का?
हा, काळे भोर बंगळे वांगे.
हा हा हा.
तू गेली का नाही त्या वाटणीमध्ये?
मर्दे मला ते खालच्या वावरात जायचा लय कटाळा येतो बाई.
अरे काय? काय आई आपली कुशल मरू दे म्हणती.
अहो मला काम करू करू वैताग आला आता ते वावरातलं.
बरं नको, घरातलं तर वैतागू नको.
हा.
आता घरातलं थापून तर घालशील का नाही मला?
आता थापून घालते ना तुम्हाला रोज.
आणि मी जे सांगितलं ते करायचं.
काय?
मस्त झणझणीत भाजी करून आण.
कसली?
डुबुकवाड्या.
तुमचं तर नुसतं ते डुबुकवाड्यांचंच बाई, तुम्हाला लय आवडत आहे.
अरे लय गोड लागत डुबुकवाड्या, बाजरीची भाकर आणि भात आण थोडासा.
हा. बर. बर बर, चालेल चालेल. आता बा माझा स्वयंपाक होईल नाही अजून, मला थोडा टाइम लागल.
हा हा. अजून झालं नाही का हो?
नाही झाला अजून.
आईला वाजले किती आता? 11:30 झाले.
अहो थोडस मला ना लय झोप येत होती आज, थोडी डुकली घेतली आणि म्हणले मग आता जावा स्वयंपाक लवकर.
हा हा हा. बरं आण आण, पण डुबुकवाड्या आणा, दुसरं काही चालणार नाही मला.
हा हा हा. आणि त्या तो गडी लय काम चुकारपणा करतो, त्याच्याकडे पहा थोडस.
ठीक आहे ठीक आहे.
तिकडे जाऊन नुसते कडक इस्तारीत नुसते बांधा बांधा आणि हिंडा त्या, थोडं करीत जा ना,
अहो त्याला फोनवर काम सांगतो ना मी.
काम करीत जा ना थोडं.
मग अहो शेती व्यवसाय इतका टॉप आहे ना, खरंच कडक कपडे घालून सुद्धा शेती करता येते.
मग तुम्ही नुसते सावकारासारखे हिंडा त्या.
थोडी जजमेंटनी करावं लागते.
हा, स्वतः काही काम नाही करती
मग काहीच नाही, आपदायचे कामच नाही ठेवले आपण आता.
आणि दुसऱ्या कुणा करून नाही घेती, फक्त फक्त मलाच शांते हे कर ते कर.
नाही दुसऱ्या कुणच करून घेतो ना. अहो तुझ्या कुण का होईना, आता प्रेमाने करूनच घेतो ना मी. आता तो आता डायरेक्ट नकार दिला, मला नाही कंटाळा येतो बाई, तसं मी म्हटलो का?
हा, पण तुम्ही करते तरी काय हो, काय करते तुम्ही?
हा हे शेती डेव्हलप कोणी केली एवढी?
हा, नुसतं जात्या या बांधा उभं राह, त्या बांधा उभं राह, दुसरं कुठं काय करते?
अरे मग डेव्हलप केली ना ड्रिपनी ना, आणि ते कॉक फिरीत चालतो मी मस्त.
बरं जा नका पाट्याचे पाट्या बोलू, येते मी भाकरी घेऊन.
ठीक आहे, ये लवकर मग. हा ओके.
हा हा. तर आता आहे ना यांनी स्वयंपाक करायला सांगितलं. मी आले होते इकडे या रूम मध्ये आवरायला, पण ये म्हणत्या आवरीत नको बसू, त्याला लय डुबुकवाड्या आवडत्या, ते डुबुकवाड्याचं कालवण करायचंय. तर आता ना जाते बंगल्यामध्ये स्वयंपाक करते आणि जाते घेऊन त्यांना. चल बाई, आता आहे ना एक तर ना ही पातळ भाजी आहे, यांचं ना लय राहत बाई डुबुकवाड्या कर ना आमकं कर, सांडली ना तर परत मला लय बडबड करीत बसते. चला आता जाते निघून, एक तर ना लय टाइम झालाय, गेले नाही ना तर लगेच खवळतील माव, म्हणशील तुला काही काम होत नाही.
चल बाई, एक तर ना टाइम झालाय. ये आता बडबड करणार 100% मला. लय तापात आहे बाई. काम लय पडले.
ती अजून ये ना. मग आता तोंडाला पाणी सुटलं. डुबुकवड्या करायला सांगेले, पण आता डुबुकवड्या आणलं तर बरं होईल. नाही तर कधी कधी तिला बी मूड आला ना, मी जे सांगतो ते नाही करीत, दुसरं करते का काय काय माहिती. नाही पण डुबुकवड्या करायला आता मी दोनदा सांगितलेले जवळ.
ओ कारभारी, कारभारी, अहो इकडे या ना, मी आले ना.
काय आहे? हा हा, पाहिलं तुला मी शिवाच्या रस्त्याने आले ना, तेव्हाच पाहिलं मी.
हा हा, चला ना जेवायला.
मी सांगितलं ते करून आणलं ना?
हो आणलं आणलं, या.
बरं आलो चालू, बस तिथे सावलीत बस, काय टेन्शन घेऊ नको जास्त.
हा हा हो ऐका ना, चला ना जेवायला आता.
हा हा, आली का?
आता कवर काम करीत बसते. हा आले ना.
जे सांगितलं ते करून आणलं ना?
अहो आणलं ना, किती वेळेस विचारिते आता.
डुबुकवड्या.
आणलं ना करून.
नाही नाही, कधी कधी तू काय करते, डुबुकवड्या सांगितलं का भलतच करून आणलं होतं एकदा दोनदा, त्याच्यामुळे मी विचारतो, राग नको येऊन देऊ.
नाही नाही, आणलं आणलं. हा नाही आणलंय आता.
डुबुकवड्याच आणल्या ना?
हा हा.
काय लय नटून थटून आली, काय भानगड आहे?
मी ना अहो आज आले म्हणले थोडस नटावा थटावा.
हा, अरे हा ना, लय पॉश दिसू राहिली तू.
हा का?
हा, एकदम आपल्या मळ्याला शोभल असं.
हा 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 का?
आता खरं तू माझी बायको बागायतदारीन ज्याला म्हणतात ना ती दिसू राहिली.
हा हा हा
तू इतकी पॉश दिसू राहिली ना राव, काय सांगा.
हा
मला त्या डुबुकवड्या खायची सुद्धा इच्छा नाही राहिली आता.
हा ना.
असं वाटतं सारखं तुझ्याकडे बघत राहा आणि काहीतरी गाणं म्हणावा.
हा का?
म्हणू का एक गाणं?
हा तुमचा ना लयच आवडपणा.
ए ऐक ना.
हा
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी,
राखण करते मी रावजी.
रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, जी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
हो
चालतं आता आहे ना, तोंडाला पाणी सुटलं माझ्यावाल्या.
हा चला आता जेवून घ्या. आता लय गाणे म्हणले. तुमचा चावट,
नाही तर माझं आहे ना भलतच मनात येत होतं, पण चला आता चल, तुला रात्री सांगायला आता.
तुमचा तुमचा ना चावटपणा गेलाच नाही अजून.
चल चल जेव. अरे जेवण करून घेऊ, माणसाचा मूड राहतो कोणत्या गोष्टीचा.
चला जेवून घ्या, चला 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 जेवण करू.
आणि शिवाय आपण नवरा बायको आहे ना, तेच घाबरायचं काय, लाजायचं काय?
चला चला जेवण करून घ्या चला.
हा चल बरं.
कशी होती हो भाजी?
अरे लय टॉप भाजी बनवली राव, एकदम मस्त.
पोट भरलं का? हा, मग तुम्हाला म्हणले ना, तुम्ही म्हणे भाजी चांगली बनवली का नाही.
हा, कोणाचा फोन आला
कोणाचा फोन आहे?
बघतो ना. हॅलो, हा दवाखान्यात? अरे हा हा, तिला आता 2च दिवस झाले, 9वा महिना लागून, आणि तो प्रसूतीचा दे त्याच्याकडेच ना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी येतो. मी एक 15-20 मिनिटात येतो. आणि डॉक्टरला सांगायचं का सीझर करू नका म्हणा, पैसे लागले ना तर चालेल, फक्त सीझर नाही झालं पाहिजे. हा ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, ठीक ठीक. ए शांता, अरे ती माझी पुतणी नाही का, तिला दवाखान्यामध्ये भरती केलंय.
हा कुठं चालले आता? हा, मग लगेच निघाले का तुम्ही?
हा हा हा, डिलिव्हरीसाठी.
ती डिलेवरी झाली ना, मग एवढं काय घाबरत चालली लगेच?
नाही नाही, आता डिलिव्हरीचं काम आहे ना. बरं ह्या बाय, ते माझं माझं काम मी करील. तू ये ना आता त्या गाड्याला आहे ना जेवण खाऊ घाल आणि त्याला सांगायचे सगळे ड्रीप चालू करून दे म्हणा 4 घंटे.
हा, तुम्ही कधी येशाल आता?
अरे मी येतो ना संध्याकाळी येतो. आता तिला किती वेळ लागेल माहिती आहे का? काय बी विचारते फालतू आपलं. फक्त त्या गाड्याला जेव घाल आणि सगळे ड्रीप चालू कर म्हणा 4 घंटे. हा, आणि 4 तास झाले का बरोबर मग ड्रीपचे
एक तर आहे ना ते गड्याचं मला सांगायचं नव्हतं लागत, तो ना लय डोक्यात आउट आहे तो माणूस. इकडं मग काय तर त्याला एक सांगितलं का ते दुसरंच करीत राहते.
आउट आहे. अरे गोड गोड बोलून काम करून घे.
एक तर तुम्ही गडी अशी ठेवी त्या ना का बासरे बास.
त्याच्या संग गोड बोल तू, फक्त गोड गोड बोल, गोड गोड बोल आणि काम करून घे.
लवकर या जा. हा जा, लवकर या बरं का.
हा हा, येतो मग मी. हा ठीक आहे, ओके.
हा चल बाई, आता गेले ये. मला पाहावं लागल तो गडी कुणी गेला काय माहित, कोणच्या वावरात आहे, वांग्याच्या वावरात जायला वाटतं. त्याला बोलून घेते ना, त्याला बी जेवायला द्यावं लागल.
राजपती भूक लागली. मालकीन डबा घेऊन येणार होती, आली की नाही पाहतो जाऊन. फक्त भूक लागली त्या आज वांग्याला पाणी बरोबर जाम झालं. का मालकीन का शिकायला?
आला का?
हा
बस इकडे जेवायला चाल.
काय जेवायला अहो किती वाजले याचा विचार करा.
काय किती वाजले म्हणजे काय घरी काही काम राहते नाही का?
हा हा अहो काय सांगा तुम्हाला आता, अहो काम करणार जीव जातो.
हा तू तर सारखं जेवतच राहतो बाबा.
काय जेव, अहो सकाळी चहा जेवले तसं हे तुम्ही विचार करा.
मग
हा तुम्ही नवरा बायको बसता बायके घरी खाऊन पिऊन येते राहायचे मग.
कोण मी सुद्धा काहीच खायला नाही, आता जेवलो आम्ही दोघ जण नवरा बायको.
हा हा ना, मग माझा विचार केला का तुम्ही?
हा मग आता आमचं जेवण झालं, तुम्हाला बोलावणारच होतो आम्ही.
म्हणजे आधी तुम्ही खाऊन घ्यायचं बा, मग गाड्याचा विचार करायचा आहे ना.
मग आता
अहो तुम्ही मा गाड्याचा विचार करायला लागत होता का, का तुम्ही गाड्या जेव्हा खाते? हा
आमच्या जीवावर तू खातो का तुमच्या जीवावर आम्ही खातोय?
म्हणजे तुम्ही मला पोचू राहिले का?
मग हा घाम गाळीतो.
अहो मी घाम गाडीतो रोज सकाळ संध्याकाळ, एक तरी तुम्ही दिवस मला बसून ठेवलाय का?
ए बाबा, त्या मालकाला मी तेच सांगितलं, ते गड्याचं माय ना एक तर जमत नाही, ते लय विचित्र आहे. आणि ते म्हणून नाही नाही त्याच्याकडे लक्ष दे, एवढं डोकं नको लावू, तुला मालकीनी तर याच्यात फरक कळतो का नाही काही? हा
मालक कुठे गेले आता?
मला गेले त्यांच्या पुतणी बाळातीन झाली तिकडं.
हा का, मालक कधी येणार आहे?
हा ते आता आहे ना काय ते म्हण येतो म्हण मी, पण मग काय सांगू आता एवढा टाइम झाला, एखाद्या वेळेस मुक्काम होऊ शकतो त्यांच्यावाला.
हा हा का, मग तर बरी काम होईल हो.
हा हा
मग बरं काम होईल बरे.
काच
कारण आता काय झालं माहिती आहे का मालकी, आता मला लय दिवस तुम्ही ना रानातच आले नव्हत्या, आजच आले तुम्ही पण पावर आता तुमचाच आहे ना मी
हा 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 तिकडे सरक ना मग तू. तुमचाच मी म्हणजे
गडी.
मग गडी तर इकडं कुठं उराव चालला पार?
आता इकडं कोण आहे पाहायला मालकी? पण जा, पण तुम्ही आज लय भारी मेकअप करून राहिले का?
काय काय करावं या गड्याला बी त्याच्या मालकाला बी.
खरंच खोट नाही बोलत. मला इतक्या असं भारी आवडून राहिले ना तुमचा तो मेकअप आणि ते डागडागिने.
हा ना.
हां.
या बाई, तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही गडी आहे ना, मग गड्याच्याच जागी राहा, लय पानछटपणा नका करू.
हा. हा. नाही, मी गड्याची जागे मालकी. काय माहिती का मालकी, मला आहे ना बरं लय दिसतंय ना आता.
हं.
माई बायको गेलो नाही भेटायला.
हा हा, मग मी काय करू?
तसपासून मला नुसतं ध्यान येतं सारखं
काच
बायकोचं.
मग जायचं का तुला भेटाय बायकोला?
हा. आता लय लांब आहे माई बायको ना हो. मग तिकडे यायला एवढं लांब गेल्यापेक्षा.
या बाय, 4-8 दिवसात सुट्ट्या टाका आणि जाय वाटलं तर बाबा.
नाही नाही, सुट्ट्या काल टाकी द्या, तुमचं काम बुडतील.
हं. हा जाऊ दे, बुडू दे, बुडू दे आमचे काम.
तुमचं कोण करेल मग? नाही, तुमचं कोण करेल सांगा ना.
काय मग काम आम्ही घेऊ करून बाबा, डोकं नको लावू एरी.
काम. कोणा करून घ्यायचं तुम्हाला सांगा, असा माणूस नाही भेटा करायला तुम्हाला.
तो सारखा ना.
हा.
हा ते बरं आहे.
आणि मग
ते वांग्याच्या वावराचं काय केलं, झालं का पाणी भरून?
हे आवडली वांगी,
म्हणजे वांगे लागले बी
आवडली डायरेक्ट.
एवढले झाले?
हा, ते सट्ट काळे वांगे ना किती लांबकुळे.
हा तेच बी आणाय सांगितलं होतं मी यांना.
नाही नाही, बिले बाहेर निघाल बरं का.
मग कुठं आले का?
हा, आता पुढच्या हप्त्यात खोडावंच लागतील.
हा ना.
हा.
मग काच तुला जाता येतं तो बाय?
मला जमणार नाही म्हणून म्हणलं इकडे इकडे तिकडेच करून घेऊ आपण.
काय?
कामधंदा.
हा काम चालूच आहे तसं आपलं वावरातलं.
चालेल बरोबर.
हा
तुम्ही अशा रोज येत जा बा मळ्यात.
रोज नाही बाबा आपल्याच्यानी होत. कसं आहे, वय झालं ना मग आता, त्याच्यामुळं मला नाही होत रोज.
अहो कोण म्हणेल तुमचं वय झालंय मालकीन बाई?
हा मग वयच झाले ना मग.
हा. नाही होय, पण मला आवडते बा, तुम्ही जाऊ द्या, तुमच्या मालूस झाले असते.
नाही नाही, मीच येते ना वांग्याच्या वावरात.
चालते का आपण दोघे पण?
हा नाही नाही, आता नको, आता ना मला घरी जाऊन थोडा आराम करायचा आहे.
हा? लय चोपडे वांगे, काटा नाही त्याला, काहीच नाही.
हा ते बीज तसं राहते, त्याला काटे नाही राहते.
हा. हे असं लांब लांब.
आणि ते दुसरे राहते ना पंचगंगा, हा त्याला लय काटे राहते.
हा, पंचगंगा ते ते त्याला लय काटे राहते, खोडायला लय त्रास होतो त्याचा.
हा हा हा
बरं दादा मालकी बाई, मला ना आज माझी भूकच पळाली.
हा हा का? मग जेवायचं नाही का तुला?
नाही ना, भूकच पळाली मला.
हा नाही.
मला तुम्ही आज आहे ना जेवल्यासारखंच होईल.
हा का?
हा. बरं मी काय म्हणतो ऐका ना, आता मालक नाही इकडं, चला ना आपण वांग्याच्या वावरात.
हा कुठं? काय लाज वाटती का तुला? हा
बा बरं का मालकीन बाई,
लाज वाटती?
काय लाज वाटते
मालकिनीशी कसं बोला, काय अक्कल आहे का नाही तुला?
म्हणजे?
हा कामावरून काढून टाकायला लावेल बर का.
कर
हा का बरं म्हणजे मालक नाही चाल तिकडं म्हणजे काय आहे?
थोडस थोडस मा विचार करा दादा.
तुमचा काय विचार करायचा?
अहो मी साईडला पडीत झोपेल राहतो, तुम्ही दोघं मजा आजा करता, किती आवाज येतो तुमचा सांगा बरं.
काचा
हा, त्या क्वाटचा दाड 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 दाड, आणि मी इकडेच राहतो गोदड डोकं डोकं पाहत.
धडधड आवाज?
हा.
नाही बाई, आमचा नाही येत कधी धडधड आवाज.
हा, कालच्या रात्रीला किती? हा?
ती मांजर आहे आमची, ती उड्या मारीत राहते आम्ही झोपेला असलो का.
मग तुम्हाला उठवते का ती?
नाही हो, अहो तिला सवय ना आमची, तिले माणसाळेल मांजर आहे ती, सारखी आमच्या पशी येऊन टुन्नुक टुन्नुक उड्या मारीत राहते.
मग हा का?
हा
ते मी म्हणलं तुम्हीच वाजत काय अहो,
आम्ही काय रात्रीचे काही नाचतो काय?
पण म्हणून म्हणलं मला आहे ना रात्री झोपच नाही आली हो.
बरं वाटलं तर आता वांगे आहे ना.
वांगे चालता का? चला चला.
नाही नाही, तिथं जाय, पाणी बिणी लावून दे तुम तो मालक येईल आता.
लाईट गेली आता मॅडम.
आणि मग झोपाय जाय घरी.
मालकीन बाई, लाईट गेली.
लाईट गेली का?
लाईट गेली.
हा.
आता मी मोकळाच होतो म्हणलं, मग घेतला असता आवरून.
काय?
वांग्यातलं काम.
वांगे म्हणजे काय काम आहे वांग्यात?
कडा कोपऱ्याला गबाळ झाला थोडस, मग दोघा दोघांना उपटलं असतं.
आणि तुला कायला ठेवलंय झक माराय?
आपण दोघं उपटू ना.
हा.
आपण दोघं उपटू.
नाही नाही, मी येऊ का उपटायला?
चला ना मग, आपण दोघं उपटू.
तुला उपटायसाठीच ठेवलंय ना, मग इकडं कायला बॉम्बा मारीत आलाय?
मग जेवायला.
हा? मग जेवायला आलाय ना, बाकीचं कायला बडबड करू प्रमाणे राय होय. लय नको डोक्यावर चढू आमच्या, मिऱ्या नको वाटू डोक्यावर.
हा ना?
मग येऊ दे मालकाला आता, नाव सांगू दे तो आल्यावर. हा.
बरं जा आपलं आपलं राहू द्या, पण मालकाला नका सांगू हा.
हा? नाही नाही, आता सांगत आहे ना, मालकाला सांगते ना आता.
मालकाला सांगू नका. नका ना, नका मा पोटा पाय नका देऊ.
हा, नका ना म्हणजे?
नाही.
तुला काही चाळे करायला आणलं का इड? हा, एक सेकंद सुद्धा ठेवणार नाही तो मालक.
या बघा मालकी हा, एकाच ध्यानात ठेवा. काम गेलं, काम गेलं गोसाड्यामध्ये.
म्हणजे काय?
हा, काम करून निघून जाईल मी.
म्हणजे काय?
हा, ध्यानात ठेवा.
काय काम करू?
हा, परत तुमच्या हाती सुद्धा लागणार नाही.
म्हणजे पळून जाशील?
हा.
पहिले पैसे टाक आमचे, जे घेतले ते, जे घेतले ते पैसे टाक.
कायचे पैसे? हा मग?
20,000 रुपये दिले त्यांनी तुला, ते टाक पहिले.
हा ना. देईल ना. मी वाटत पाहत होतो, म्हणलं का मालकी मालकी.
हा ना, काला माई काला वाट पाहत आता?
हा. तुम्हाला कळायला पाहिजे ना, कायला वाट पाहत होता. घरी असे, घरी असे राब राब घेते मला.
या बाय,
ये दे, ये दे, ते आण.
मग दे सोडून, दे सोडून आमचं काम, सोडून दे आमचं काम.
हा हा ना.
हा, आणि या बाय, इज्जतीमध्ये राहायचं थोडं.
काय?
तुम्ही ना गडी आहे, गड्यासारखंच राहायचं.
काय केलं मी गाड्याला?
हा, काय केलं म्हणजे?
काय केलं? हा.
चला ना तिकडं वांग्यात, चला ना इकडं कांद्यात, काय काम आहे तुमचं?
मग तुमच्याच वावरात नेऊ राहिले का काय? मावली वावर आहे काय?
कायला नेऊ राहिले?
का जमीन जागा ही बोरी झाडाव.
हा, मालकाला येऊ दे ना, तुम्हाला लगेच काढायला सांगते आता.
हो.
त्यांना डायरेक्ट सांगाल यांचे लगेच ते काय पैसे टाका आमचे पहिले, आणि लगेच तुम्हाला उचकून द्यायला लावी पुढं इकडचं थोबाड तिकडं करून देईल.
चला ना. चला ना. याला काय मालकी नाही बा. लय मोका सापडला होता आज ते. लय भारी मोका होता आज. नेमका मालकही निघून गेला कुठेतरी, नेमकी मालकीन मळ्यात येईल होती. पण लय तिच्या लय तिच्या टपेल होती तिच्यावर. त्या आयला लय वाढ मालकीने नाही हातावर येणार, तरी तिला बळदाटी केली होती बळजबरी. पण ती म्हणा नाही नाही, अजिबात जमणार नाही, तो नावच सांगून देते आणि तू गाड्यावानीच राह, तू काल होते करतोय. तर तिला म्हणलं चाल वांग्याच्या वावरात, तुला वांगं दाखवतो. काचे नाहीच म्हणले बा. बरं जातो आता, काय नाही येतं ना, कामच सोडून देतो मरू दे, जातो रात्रात निघून. तिची 20,000 बुडून टाकेल.